Hi hello नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची इन दुबई या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि सकाळचे वाजले आहेत साडेदहा. माझं सगळं घरातलं आवरून झालेलं आहे. आज रविवारच्या नाश्त्यासाठी मी डोसा म्हणजेच गोव्याच्या पद्धतीचा पोळा मी बनवला होता घरी. आणि आज आम्ही चाललो आहे रसल खैमा येथील एका गुरुद्वाराला. तर आमच्या घराशेजारीच म्हणजे माझ्या फ्लॅटच्या शेजारीच दोघं म्हणजे पंजाबीतून ते आहेत नवरा बायको. तर मला ते अंकल आंटी मी त्यांना असं संबोधते. तर खूप चांगले आहेत ते. आणि ते असं म्हणाले की पल्लवी, तू आणि तुझे मिस्टर बाळ आम्ही सगळे एकत्र गुरुद्वाराला जाऊयात, तर येशील का म्हणून. मग मी म्हटलं ठीक आहे, संडे आहे, घरीच असतो. मग नवीन ओपनसुद्धा झालं आहे, बघून येऊयात कसं आहे ते गुरुद्वारा आणि लंगर वगैरे करून येता येईल त्यांच्यासोबत. तर असं प्लॅनिंग आहे आजचं आणि त्यांच्यासोबत आम्ही चाललो आहे. तर कसा असणार आहे गुरुद्वारा आणि आम्ही कसा प्रवास करणार आहोत हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला मग सुरुवात करूयात आजच्या ब्लॉगला. तर मंडळी, आता आम्ही कारमध्ये बसलेलो आहोत आणि ते आहे आंटी आणि अंकल समोर कार चालवते. तुम्हाला भेटवते अंकलना पण. आणि स्मरण हाय कर.
हाय.
हां, आणि तिकडे बसलेत सागर. आंटीची हाय कीजिए सबको.
बाय। हाय.
<laughs> तर आता मी काही साहित्य लंगरसाठी जे काही सा
नहीं कड्डे आने उन्हें निकाली नहीं, विच ही रह के फिर।
तर काही साहित्य घेणार आहोत. इथे होलसेल शॉप आहे ते. तर येथे काही सामान घेणार आहोत गुरुद्वारासाठी. तर अंकल घेणार आहेत आणि आम्ही घेतलंय गव्हाचं पीठ आणि साखर. तर चला मग तुम्हाला दाखवते.
ते घ्यायचं नाही आता, नंतर घ्यायचं.
हे होलसेल मार्केट आहे, जास्त क्वांटिटीमध्ये आपण इथे घेऊ शकतो. ग्रीन टी
अरे के लिखा होलसेल प्राइस, होलसेल प्राइस लिखा हुआ है।
आंटीची.
तो ये भी ये थोड़ी चीज लेके जाते हैं ना तो वो तो महंगी पड़ती है।
हम्म, हे बघा अंकल येत आहेत.
क्या लेना? टॉफी लेना?
हाँ।
टॉफी लेना,
हाँ वो उसको, हाँ टॉफी है,
चॉकलेट मांगता था, चॉकलेट मांगता था,
चॉकलेट लेना, क्या कोई ना दे।
टॉफी है है लिया है
लेके दे दो।
सफारी में लेंगे या
सफारी में है
हे आहेत
नेस्टो में लेंगे?
नेक्स्ट मिलेंगे
अंकल, आंटी आणि
इधर मेरा ख्याल थर्टी थ्री का है,
वो
सागर. तर यांचे चार मुलगे आहेत आणि ते ऑस्ट्रेलिया,
थर्टी थ्री का। अभी सस्ता हो गया थ्री का।
सस्ता हो गया, बहुत सस्ता हो गया।
कॅनडा इथे स्थित आहेत.
हम्म, हाँ
अंकल यांचा कार्पेंटरचा बिझनेस आहे.
अंडर तीस का है
इथे होलसेलमध्ये सामान मिळतं, तर ते घेण्यासाठी आम्ही आलो इथे. लंगरसाठी काही सामान इथेच घ्यायचं आहे, सो
ये, ये थर्टी थ्री का
हाँ
ते घेऊन जाण्यासाठी इथे आलोय.
सिक्सटी थ्री का।
तर हे सगळं होलसेल मार्केट आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये जर सामान घ्यायचं असेल तर इथे घेऊ शकता. तर खूप जास्त क्वांटिटी म्हणजेच जेवण वगैरे मोठ्या प्रमाणात असेल तर इथे जास्त क्वांटिटीमध्ये कमी पैसे देऊन आपण घेऊ शकतो. स्वस्त आहे का इथे सगळं?
होय, स्वस्त आहे.
कसं वाटतंय तुम्हाला, स्वस्त आहे की नाही?
जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर चांगली, एकदम स्वस्त आहे.
जास्त क्वांटिटीत घेतलं तर स्वस्त आहे का? हम्म, होलसेल आहे.
होलसेल मार्केट आहे ना. चला काय ते कॉफी घाल चल.
चला, अंकलने घेतलेलं आहे सगळं सामान, आता निघतोय.
ते बघ सामान दाखव.
तर असं आहे. हम्म, तर अंकलजीनी हे सगळं सामान घेतलेलं आहे. तर एक गुरुद्वारामध्ये देण्यासाठी आहे सगळं सामान. चला, एवढं सगळं देणार आहेत अंकल सामान गुरुद्वारामध्ये. आणि टेम्परेचर खूप जास्त आहे, खूप जास्त आहे.
हा चला बघा, शंभूला जायचं आता. हा एवढं शंभूला चल वर चल.
वो बाद में ऊपर रखना पहले थोड़ा थोड़ी रखो।
मेरे को पता है, मेरे को पता है सारा। मैं
मैं तो काम करने वाला आदमी हूँ भाई, सुबह निकल जाता हूँ, शाम को घर आता हूँ।
सगळं सामान घेतलेलं आहे.
हा जायला तिकडे जायला आता शंभूकडं. हा जाऊया.
काम
हे सगळे इकडचे विल्लाज आहेत बघा. ही टॅक्सी शारजा टॅक्सी अजमानची आहे. सिग्नल.
टिश्यू ले लो, और टिश्यू ले लो,
मुंह साफ कर। चॉकलेट लगा, चॉकलेट चॉकलेट लगा तेरे मुंह तेरे मुंह में चॉकलेट लगा है।
तोंड पुसून घेऊन आले. हा हा, व्हेरी गुड. आम्ही आलेलो आहोत गुरुद्वाराकडे, तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे ना. तर मंडळी आम्ही आलो इकडे आता गुरुद्वाराकडे, रसल खैमाला. खूप ऊन आहे. स्मरण.
इधर दरबार साहब इधर मिल जू।
हा.
ਤੇ ਮੰਮੀ ਦੀ ਨਾ ਤੋਂ ਨਹੀਂ ਲੱਭਾ ਨਹੀਂ
नानक
ਕੀ ਫਤਿਹ। ਸ੍ਰੀ ਭਗਵਤੀ ਜੀ ਸਹਾਇ। ਵਾਰ ਸ੍ਰੀ ਭਗਵਤੀ ਜੀ ਕੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ। ਪ੍ਰਥਮ ਭਗਵਤੀ ਸਿਮਰ ਕੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਲਈ ਧਿਆਇ। ਫਿਰ ਅੰਗਦ ਗੁਰ ਤੇ ਅਮਰਦਾਸ ਰਾਮਦਾਸੈ ਹੋਈ ਸਹਾਇ। ਅਰਜਨ ਹਰਗੋਬਿੰਦ ਨਾਮ ਸਿਮਰਉ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਰਾਏ। ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਤੇ ਆਈਐ। ਜਿਸ ਡਿਠੇ ਸਭ ਦੁਖ ਜਾਏ। ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਿਮਰਿਐ ਘਰ ਨਾਮ ਨ ਧਿਆਵੈ ਤਾ। ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ।
गुरुद्वारा हे शीख पंथीयांचे प्रार्थनास्थळ आहे. जे चित्रात तुम्हाला दिसतंय ते आहे गोल्डन टेम्पल, अमृतसर, पंजाब येथील. आणि इथे आम्हाला मस्त प्रसाद मिळाला. आणि हे सगळे शीख बांधव आहेत जे रविवारी प्रार्थना करण्यासाठी गुरुद्वारामध्ये येतात. प्रसाद घेऊन खाली आल्यानंतर आम्हाला तिथे रुआबजा म्हणजे सरबत देण्याची सोय केली होती. तर हे सगळं विनामूल्य असतं. लंगर म्हणजे काय? तर हे गुरुद्वारातील एक सामुदायिक स्वयंपाकघर आहे, जिथे धर्म, जात, लिंग, आर्थिक स्थिती किंवा वांशिकतेची पर्वा न करता सर्वांना मोफत जेवण दिले जाते. लोक जमिनीवर बसतात आणि एकत्र जेवण करतात. स्वयंपाकघराची देखभाल आणि सेवा शीख समुदायाच्या स्वयंसेवकाद्वारे केली जाते. लंगरमध्ये दिले जाणारे जेवण नेहमीच शाकाहारी असते. तर अशी काही सुविधा इथे केलेली असते. तर हे रसलखैमा येथील शेख आहेत. मंडळी, लंगर झालेला आहे. अ, गुरुद्वारामधलं दर्शन घेतलं, खूप छान आणि शांतता वाटलं, प्रसन्न वाटलं मन. तर रसलखैमाचं जे गुरुद्वारा आहे ते असं आहे.
तर आता घरी चाललोय, बघूया. देखो आंटी जी क्या पूछ रही है. <laughs> आंटी जी का स्वभाव.
नहीं, कई बार ऐसा होता है ना।
हाँ?
नहीं,
<laughs> नहीं नहीं, अच्छा है, बहुत अच्छा है.
किसी को अच्छा लगता है, किसी को नहीं लगा ना।
नहीं नहीं, क्यों अच्छा नहीं लगेगा, ऐसा कुछ नहीं है.
ऐसा है ना।
आता घरी चाललोय. अंकल जीची गाडी, आंटी जी की गाड़ी. दर्शन वगैरह सब अच्छे से हो गए से.
सतनाम वाहिगुरु।
सीधे जाना और जाना कहीं?
नहीं, जाएंगे घर यार, गर्मी में किधर घूमेंगे।
हाँ, गर्मी हो गया ना,
हम्म, ये बाहर भी किधर नहीं जा सकते।
शाम को रश होता है ना।
हाँ।
आंटी जी कैसा लगा आपको?
मेरे को तो बहुत अच्छा लगा।
हाँ
<laughs> गुरुद्वारा साहब आए, गुरुद्वारा दर्शन किए बाबा जी के।
हाँ,
<laughs>
का पोर्ट भी ऊपर जा रहा है ना, थोड़ा सी पोर्ट है ना, ऊपर जा रहा है थोड़ा।
हम्म, हाँ। हम्म,
तुम्हाला कसं वाटलं?
मस्त। नवीन एरिया, नवीन डेस्टिनेशन.
अंकलजींना विचारूया कसं वाटलं अंकलजींना. तर ते <laughs> अंकल जी,
तो आपको कैसा लगा
हाँ हमको बहुत अच्छा लगा.
समरन? आपको कैसा लगा?
<laughs> समरन बहुत खुश है. <laughs>
सामने शंभू किया, शंभू किया
शंभू किया. हाँ
ठीक आहे.
है, शंभू किया जाग चाहिए चर्च है।
हाँ, या रस्त्याला चर्च पण आहे. तर मंडळी आता घरी चाललोय. तर मंडळी सुट्टीचा दिवस काही आमचा असा गेला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आणि जर माझे व्लॉग्स आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.